पंढरपूर शहरापासून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर खर्डी नजीक आमच्या साईनंदन रिसॉर्टच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सोयी सुविधांनी युक्त निसर्गरम्य वातावरणातील निवासी कॉटेजेसची सोय. या ठिकाणी अतिशय देखण्या व सुसज्ज फर्निचर युक्त कॉटेज उपलब्ध आहेत. सोबत भव्य लॉन तसेच स्विमिंग टँकची सोय, शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवणाची स्वतंत्र किचन व्यवस्था, पार्टी तसेच स्वागत समारंभ, वाढदिवस सेलिब्रेशन तसेच इतर अनेक छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी भव्य लॉन उपलब्ध. यात्रा कालावधीत भाविकांना आरामशीर निवासाची सोय तसेच पंढरपूर पासून जवळच असल्यानं फॅमिलीसाठी विकेंड निवासाची सोय उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. साई नंदन रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी नजीक पंढरपूर. संपर्क 9797975071.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अनेक साखर कारखान्यांनी गळीत हंगामाची समाप्ती करूनही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस बिले दिलेली नाहीयेत. शेतकऱ्यांच्या ऊसाला FRP न देणाऱ्या साखर कारखान्यांवर कारवाई करावी. जाहीर दराप्रमाणे पैसे मिळाले नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडलंय. थकीत ऊस बिले व्याजासहित अदा करण्यात यावीत, थकबाकी बोंबाबोंब आंदोलन करू, असा इशारा ॲडव्होकेट किरणराज घोडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पंढरपूर तहसील कार्यालयात निवेदन देत दिला आहे.
आज पंढरपूर तहसील कार्यालय येथे आम्ही सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं पंढरपूर तालुक्यातील जे काही ऊस उत्पादक कारखाने आहेत त्या कारखान्याचं गाळप हंगाम 2024-25मध्ये जो काही ऊस गळीतात गेला त्या ऊसाचं बिल अद्याप शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. म्हणजे एकीकडं कारखानदारीच्या बाबतीत अग्रगण्य तालुका म्हणून आपल्या तालुक्याला ओळखलं गेलं, म्हणजे इथं सगळ्यात कमीपासून ते सगळ्यात हायेस्ट दर देणारे ऊस कारखानदार या जिल्ह्यामध्ये असताना दुसऱ्याकडं आपल्या कारखान्याची बिलं कोणालाच दिली गेली नसल्यामुळं शेतकऱ्यांची अतिशय वाईट परिस्थिती सुरू असताना त्याच्याकडं कानाडोळा केला जातो आहे. तर शेतकरी पुत्र म्हणून, शेतकरी म्हणून, ऊस उत्पादक म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना पत्र दिलेलं आहे की येत्या 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांची जी थकीत बिलं, अख्खा फेब्रुवारी महिन्याचं बिल आणि तिथून पुढचा दुसरा हप्ता म्हणजे FRPचे नियम पाळलेच गेले नाहीत, पण 14 दिवसाच्या आतमध्ये जे काही ऊस बिल अदा करण्याचा नियम आहे त्याच्यावरती सरळ सरळ पाणी फिरवण्याचं काम हे कारखानदार करतायत आणि शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक होते. या 5 तारखेच्या आत व्याजासहित जर ही बिलाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा नाही झाली तर पंढरपूर तहसील कार्यालय येथे आम्ही बोंबाबोंब आंदोलन करून या प्रशासनाला, इथल्या कारखानदाराला जाग आणण्याचं काम करू. निवडणुकीमध्ये किंवा निवडणुकीपुरतं शेतकऱ्यांचा कळवळ आणणारी लोकं आज बिलं देताना कोणत्या बिळात लपलेत हा प्रश्न या ठिकाणी पडतोय. शेतकरी चळवळी सत्तेत बसून संपवण्याचं एकीकडे कट रचला जात असताना शेतकऱ्यांची पोरं शेतकऱ्यांच्या चळवळी उघड्यावरती पडू देणार नाहीत आणि शेतकऱ्यांचा आवाज म्हणून आम्ही या ठिकाणी लढण्याचं आज ठरवलेलं आहे. येत्या 5 तारखेच्या आधी सर्वांनी ऊस बिल व्याजासहित शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करावं अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. जर ऊस बिल जमा नाही झालं तर आधी तहसील कार्यालयावरती आम्ही बोंबाबोंब आंदोलन करू आणि जर इथून त्याची दखल नाही घेतली गेली तर प्रत्येक चेअरमनच्या दारामध्ये बसून बोंबाबोंब आंदोलन करून त्यांना जाग आणल्याशिवाय आम्ही थांबणार नाही अशी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
अनेक संघटना आहेत आपल्या पंढरपूर तालुक्यात, पण कुणी आवाज उठवले?
संघटना सत्तेमध्ये बसल्यानंतर त्यांचा जो लढाऊ बाणा आहे आणि शेतकऱ्यांप्रतीचा जो प्रामाणिकपणा आहे तो कुठंतरी त्यांनी सोडला असं आम्हाला वाटतंय. परंतु शेतकऱ्यांची ही संघटना असलीच पाहिजे असं नाही. शेतकऱ्यांची पोरं म्हणून लढण्याचं आमचं कर्तव्य आहे, आम्ही लढू. शेतकऱ्यांच्या कष्टाला, शेतकऱ्यांच्या घामाला जर कोणी लुटण्याचं, शेतकऱ्यांच्या चुलीशी जर खेळण्याचं कोणी काम करत असेल, माझ्या स्वतःचा बाप जरी असता तरी आम्ही तिथं हयगय केली नसती, कारण आमची निष्ठा, आमचा प्रामाणिकपणा हा शेतकऱ्यांच्या चुलीशी आहे आणि कामगारांच्या घामाशी आहे.